हाय विद्यार्थी मित्रांनो, आता जरा आपण स्वयंपाकघरात डोकूया. रोज आपली आई आपल्यासाठी छान छान खाऊ बनवते. मग स्वयंपाकघरातील वस्तूंची नावे आणि उपयोग देखील आपल्याला माहीत हवं, हो की नाही? पाहूया काही वस्तूंची नावे. ही आहे गॅस शेगडी. हा आहे स्टोव. याला म्हणतात पाटा आणि वरवंटा. हे आहे पोळपाट लाटणे. याला म्हणतात उलटणे. चपाती भाकरी उलटण्यासाठी आपण याचा वापर करतो. हा आहे तवा. ही आहे पळी. हा चाकू. ही आहे पक्कड. याच्यासारखाच हा आहे चिमटा. याला म्हणतात रवी. हे आहे पातेले. हा आपला फ्रीज. याला मराठीत शीतपेटी असंही म्हणतात बरं का. हा आहे लायटर. याला म्हणतात विळी. ही आहे किसनी. याला म्हणतात परात. ही आहे वाटी. हे आपलं जेवणाचं ताट. याला म्हणतात खलबत्ता. ही आहे गाळणी. याला म्हणतात मिक्सर. ही बरणी. हा कुकर. कुकरच्या शिट्ट्या मोजायला सांगते की नाही आई तुम्हाला? ही आहे कळशी. बघा, कळशीवर झाकण देखील ठेवलेलं आहे. याला म्हणतात पिंप. हा आहे झारा. ही आहे कढई. हा आहे काटे चमचा. हा साधा चमचा. याला हंडा म्हणतात बरं का. या आहेत डिश किंवा प्लेट्स. याला म्हणतात जग. हा आहे आपला पेला. ही रोजच्या वापरातली तुम्हाला माहीत असलेली कपबशी आणि हा आहे तांब्या. Thank you.